Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा तालुक्यातील निंबोळा येथे श्रीहरी शैक्षणिक सांस्कृतिक व सामाजिक प्रतिष्ठान नामपूर यांच्यातर्फे शिक्षण क्षेत्रात आदर्श काम करणाऱ्या 11 गुरुजनांना याप्रसंगी गौरविण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्याप्रसारक समिती निंबोळेचे अध्यक्ष दिलीपराव पाटील हे होते, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रीहरी प्रतिष्ठानच्या सरचिटणीस स्नेहलता नेरकर यांनी केले. शिक्षण पद्धतीतील नवीन आव्हानांना सामोरे जाऊन विद्यार्थ्यांना प्रगत करण्याचे आवाहन देवळा पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी सतीजी बच्छाव यांनी या प्रसंगी केले. शिक्षक दिनाचे औचित्य साधून विद्यालयाच्या प्रांगणात 11 देशी वृक्षांचे रोपण पुरस्कारार्थी, प्रमुख पाहुणे व गुणवंत विद्यार्थी यांच्या हातून करण्यात आले. विद्यालयातील विविध स्पर्धेत गुणवंत विद्यार्थ्यांनाही या कार्यक्रमात गौरविण्यात आले. विद्यार्थी व विद्यार्थिनींनी बसवलेल्या लेझिम नृत्याचे सर्वांनी मन आकर्षून घेतले. यात काही मुख्याध्यापकांनाही गौरविण्यात आले. याप्रसंगी पुरस्कारार्थी व विद्यार्थी यांना दिलीपराव पाटील, कैलास पाटील, देवळा पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी सतीश बच्छाव, मुख्याध्यापक संघाचे कार्याध्यक्ष एस. के. सावंत, मराठी पत्रकार संघाचे भटुवाणी, सेवानिवृत्त विस्तार अधिकारी ए. पी. पगार, गणेशजी पाटील, उन्नतीचे प्रकाश अहिरे, शरद नेरकर आदींनी मार्गदर्शन केले. पुरस्कारार्थी शिक्षक सोपान अहिरे, माध्यमिक शिक्षक, तळवाडे दिगर, विनोद शिंदे, जिजामाता विद्यालय दहिवड, अरुण पवार, जिल्हा परिषद शाळा भामेश्वर, संजीव वाणी, माध्यमिक विद्यालय नाशिक, शोभना बच्छाव, माध्यमिक विद्यालय नवी शेंबळी, संजय नेरकर, रामराव अधिक विद्यालय निंबोळा, प्रवीण सूर्यवंशी, देवपूर पाडे, अनुपमा निकम, माध्यमिक विद्यालय निंबोळा, गोपाळ देवरे, विजया रौंदळ, माध्यमिक विद्यालय देवळाणे, मोहन गावित, माध्यमिक विद्यालय तिळवण, नरेंद्र देसले, नामपूर इंग्लिश स्कूल नामपूर, स्वच्छ शाळा सुंदर शाळा, रामराव अधिक माध्यमिक विद्यालय निंबोळा, तालुका देवळा, विश्वास नथू पगार, माजी सैनिक, नामपूर. वंदे महाराष्ट्र TV news, Vaman Shinde, प्रतिनिधी, नामपूर सटाणा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.